नमस्कार माझ्या सर्व शेतकरी मित्रांनो, मी पी ए पठारे. सोयाबीन सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी मला एक छोटासा मॅसेज द्यायचा आहे. शेतकरी मित्रांनो, सोयाबीन पिकाला पिकाच्या वाढीनुसार आपण जर एक पंधरा अठरा दिवसाच्या अंतराने एक तीन ते चार फवारण्या जर घेतल्या तर आपल्या सोयाबीनच्या उत्पादनामध्ये दीड ते अडीच क्विंटलपर्यंत सहज आपलं उत्पादन वाढलं जातं. पण ह्या फवारण्या आपल्याला खताच्या घ्यायच्यात, विशेष करून सूक्ष्म खतांच्या. सोयाबीन हे एका हंगामाचं पीक आहे. कमी कालावधीचं पीक असल्यामुळं या पिकाला अन्नद्रव्याची आवश्यकता जास्त असते. आपण जर बघितलं तर सोयाबीन पेरणीपासून काढणीपर्यंत एक शंभर दिवसामध्ये आपलं सोयाबीन बाहेर येतं. म्हणजे स्व त्या सोयाबीनचं संपूर्ण जीवनचक्र पूर्ण करण्यासाठी शंभर दिवस ते एकशे दहा दिवस लागतात. हा खूप कमी कालावधीचा पिरियड आहे आपण जर तसं पाहिलं तर. तर सोयाबीनला एक सुरुवातीच्या चाळीस पन्नास दिवसामध्ये पीक जमिनीतून मोठ्या प्रमाणामधून अन्नद्रव्य घेतं. हे अन्नद्रव्य जमिनीतून पिकाला घेताना हे कमी पडतं. म्हणजे सुरुवातीच्या पन्नास ते पंचावन्न दिवसापर्यंत आपण जर बघितलं तर बावीस चोवीस पंचवीस दिवसात जर व्यवस्थित ऊन पाऊस जर असेल तर सोयाबीन आपल्याला अठरा इंचा किंवा बावीस इंच जे अंतर असेल हे पानाला पान लागतात, म्हणजे अंतर पूर्णपणे मिळून जातं. एवढं फास्ट सोयाबीन सुरू सुरुवातीच्या वीस बावीस दिवसामध्ये वाढतं. चाळीस पंचेचाळीस दिवसापर्यंत जवळजवळ दीड फुटापर्यंत तिची हाईट येते. म्हणजे सोयाबीन सुरुवातीच्या साठ पासष्ट दिवसापर्यंत जमिनीमधून मोठ्या प्रमाणामध्ये अन्नद्रव्य उचलतं आणि त्याची वाढ ही फास्ट होत असते. या कालावधीमध्ये आपण बऱ्यापैकी आता सुरुवातीला लोक खत पेरून देतात, पण सूक्ष्म खत पेरून देत नसतात, फक्त एन पी के खत पेरतात. पेरणी देता पेरणी करताना सूक्ष्म खतं न वापरल्यामुळे आणि सुरुवातीला एक वाढीच्या कालावधीमध्ये जेवढे सूक्ष्म खतं जमिनीमध्ये आहेत तेवढं पीक घेतं, पण जसं पीक जलद गतीने वाढत जाईल तसं तसं सूक्ष्म खतांची कमतरता ही पानांमध्ये स्पष्टपणे दिसून येते. शेतकरी मित्रांनो, सोयाबीनचं जे स्टेज आहे सोयाबीन वाढीच्या, दर पंधरा अठरा दिवसाला सोयाबीन हे वेगवेगळ्या स्टेजमध्ये जात असतं. सुरुवातीला पीक पेरणीनंतर बारा ते चौदा दिवसामध्ये पीक एक तीन चार पानावर येतं, याला शाकीय वाढ म्हणतात. ह्या कालावधीमध्ये नवीन पांढरी मुळी तयार होणे आणि पिकाची काहीशी वाढ होणे यासाठी पिकाला थोडं अन्नाची गरज असते आणि हे आपण पानांद्वारे सूक्ष्म खतामार्फत आपण दिलं पाहिजे. त्यानंतर पुन्हा पंधरा अठरा दिवसांनी आपलं सोयाबीन पीक हे दुसऱ्या स्टेजमध्ये जातं, संक्रमण वाढीमध्ये. म्हणजे बत्तीस चौतीस दिवस हा संक्रमण वाढ म्हणजे फुटवे होण्याची एक अवस्था असते पिकामध्ये. फुटवे होण्याच्या कालावधीमध्ये आपल्या सोयाबीन पिकाला पानांमध्ये फेरस, झिंक, मॅग्नीज मॅग्नेशियम हे पानं मोठे होण्यासाठी जाणं आवश्यक असतं आणि बोरॉन आणि फॉस्फरस हे फुटवे होण्यासाठी जाणं आवश्यक असतं. तर आपल्याला संक्रमण वाढीच्या कालावधीमध्ये सुद्धा आपण एक सेकंड फवारणी आपण घेतली पाहिजे. शेतकरी मित्रांनो, त्यानंतर तिसऱ्या स्टेजमध्ये पीक पुन्हा पंधरा अठरा दिवसांनी जातं. ते एक साधा त्याला आपण पुनरुत्पादन असं म्हणतो, म्हणजे माल लागण्याची अवस्था, फुल फुलकळी निघण्याची अवस्था. तर एक साधारणतः पुन्हा तो पिरियड बेचाळीस दिवसापासून ते साठ बासष्ट दिवसाचा हा पिरियड असतो. ह्या पिरियडमध्ये सुद्धा सोयाबीन पिकाला सूक्ष्म खतांची आवश्यकता खूप असते, कारण पुनरुत्पादन होण्यासाठी बोरॉन आणि फॉस्फरसयुक्त ख खतांची आवश्यकता असते.
शेतकरी मित्रांनो, पंचावन्न ते साठ दिवसाच्या सोयाबीनला सुरुवातीला जेवढे पानं निघतात हे सुरुवातीला तीस पस्तीस दिवसापर्यंत मोठे मोठे होत असतात. जेवढे आपण पानं मोठे करू, जाड करू, रुंद करू, हिरवे करू, पानामध्ये जेवढं क्लोरोफिल असेल तेवढं त्या पानांचं आयुष्य वाढतं आणि पानामध्ये जेवढं हरिद्रव्य असेल त्याच्या ताकदीवरती पुढं झाडाचं आयुष्य वाढलं जातं आणि उत्पादन वाढलं जातं. तर त्या कालावधीमध्ये म्हणजे तिसऱ्या स्टेजमध्ये पुनरुत्पादनाच्या कालावधीमध्ये सुद्धा आपण वरून फवारणी करणं गरजेचं असतं. जर वरून आपण सूक्ष्म खताची जर बोरम बेसमध्ये सूक्ष्म खताची जर फवारणी केली तर फुलगळीचे प्रॉब्लेम सुद्धा होत नाही. शेतकरी मित्रा शेतकरी मित्रांनो, पुन्हा त्यानंतर पंधरा ते अठरा दिवसांनी पीक पुढल्या स्टेजमध्ये जातं. पुढली स्टेज म्हणजे शेंगा अवस्था, म्हणजे शेंगा भरण्याची अवस्था असते, त्याला आपण पक्व पूर्व अवस्था म्हणू आणि शेवटची पक्व अवस्था. अशा दोन अवस्था शेवटच्या कालावधीमध्ये पिकाला अजून अन्नद्रव्य जास्त लागतं. शेतकरी मित्रांनो, सुरुवातीच्या पंचावन्न साठ दिवसामध्ये सोयाबीनला जेवढे खतं लागतात त्या त्या खतापैकी जवळजवळ नव्वद टक्के खतं पीक जमिनीतून उचलतं आणि खोडामध्ये, मुळ्यांमध्ये, पानांमध्ये हे अन्नद्रव्याचा स्टोरेज करून ठेवतं आणि पुढं एकदा शेंगा लागल्या की ह्या पानातलं अन्नद्रव्य, खोडातलं आणि मुळ्यातलं अन्नद्रव्य शेंगा फुगवणीसाठी हे करत असतं. पण सुरुवातीच्या कालावधीमध्ये जर आपण सूक्ष्म खताच्या फवारण्या घेतल्या नाहीत, जमिनीमध्ये सुरुवातीला आपण सूक्ष्म खत पेरून दिलेले नसतात, अशा वेळेस जमिनी आपलं पीक हे कुपोषित राहतं, एक विशिष्ट असं सुप्त भुकाच्या अवस्थेमध्ये जातं, ते आपल्याला लक्षात येत नाही, पानं पिवळे पडणे. आता आपण जर बघितलं तर ह्या सोयाबीनमध्ये सुद्धा हे पान जर असं बघितलं तर इकडून आरपार सूर्यप्रकाश येईल असं हे पान दिसतंय. म्हणजे काय, याच्यामध्ये हे पान बारीक आहे, याच्यामध्ये हरिद्रव्य कमी आहेत, पानं आकसून राहिलेली असतात,
खोडाची साईज होत नाहीत, पांढऱ्या मुळ्या विकसित झालेल्या नसतात, शेंडा हा व्यवस्थित चाललेला नसतो आणि थोडी झाडाची वाढ ही खुरटी असलेली असते. ही सगळी खताची कमतरता असते. म्हणजेच काय की आपण ह्या तीन चार स्टेजमध्ये जर वेळोवेळी जर सूक्ष्म खतांच्या जर फवारण्या करत गेलो तर त्याचा फायदा आपल्याला पानांचं पानांची अंतर्गित ताकद वाढवण्यासाठी होतो आणि जेवढं पानाचं आयुष्य वाढेल म्हणजे इतर शेतकऱ्यांच्या तुलनेमध्ये आपला सात आठ दहा दिवस.
शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की आपण पहिल्या तीन चार स्टेजमध्ये आपण कोणती फवारणी घेणार घ्यायला पाहिजेत याबाबत थोडंसं मी सांगतो. सोयाबीन पेरणीनंतर सुरुवातीच्या सतरा अठरा दिवसामध्ये पहिली फवारणी आपल्याला पाना पानांची ताकद वाढण्यासाठी, नवीन पांढरी मुळी वाढण्यासाठी घ्यायची. पंधरा लिटर पाण्यासाठी झिंक बेसमधलं सूक्ष्म खत मिक्स झिंक घ्यायचं आहे आपल्याला ऐंशी मिली. त्याच्यामध्ये तुम्ही पुन्हा तेरा चाळीस तेरा असेल ते एक साठ ते सत्तर ग्रॅम त्याच्यामध्ये घ्या, फॉस्फेटयुक्त ग्रेड. त्यानंतर त्याच्यामध्ये आपण एखादं कीटकनाशक इमामॅक्टिन बेन्झॉइट असेल हे तुम्ही घेऊ शकता. चक्री भुंग्यासाठी तुम्ही आलिका असेल, अनोलिका असेल की ज्याच्यामध्ये थायमेथॉक्झाम प्लस लेमडा येतं, अशी पहिली फवारणी तुम्ही एक अठ्ठावीस दिवसामध्ये घ्या. दुसरी फवारणी आपण संक्रमण वाढीच्या कालावधीमध्ये म्हणजे पुन्हा अठ्ठावीस दिवसानंतर बत्तीस ते पस्तीस दिवसांनी सोयाबीनचं आयुष्य झाल्यानंतर आपण ती घ्यायला पाहिजे. त्यानंतर आपण ती दुसरी फवारणी फुलधारण्याच्या अवस्थेच्या हिशोबाने घेऊ, कारण ज्यावेळेस सोयाबीनला फुलधारणा होते त्याच्या अगोदर सात ते आठ दिवसामध्ये, त्याच्या सात ते आठ दिवस अगोदर गर्भधारणा होते, त्या गर्भधारणेसाठी, सशक्त गर्भधारणेसाठी आपल्याला कोरस एस पी एक पंधरा लिटर पाण्याला ऐंशी मिली घ्यायचं आहे, तेरा चाळीस तेरा ऐंशी ग्रॅम घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये तुम्ही पुन्हा त्या पिकावर रोग आणि किडी कशा आहेत त्यानुसार तुम्ही कीटकनाशक मिक्स करू शकता. त्यानंतर पुन्हा अठरा ते वीस दिवसांनी ज्या पानांमध्ये तयार झालेले जे अन्नद्रव्य आहेत हे शेंगा फुगवणीसाठी पूर्णपणे जातं आणि पानाची ताकद कमी होती. त्या कालावधीमध्ये शेंगा फुगवणीसाठी आपल्याला पंधरा लिटर पाण्यामध्ये पुन्हा एकदा चांगल्या कंपनीचं पोटॅशियम शोनाईट म्हणजेच पिकाचं वय साठ ते बासष्ट दिवसाचं असताना आपल्याला ती फवारणी करायची. पोटॅशियम शोनाईट पंधरा लिटर पाण्याला ऐंशी ग्रॅम घ्यायचं आहे. मिकनेल बत्तीस असेल किंवा फॉर्मॅक असेल ऐंशी ग्रॅम घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये तुम्ही पुन्हा त्या पिकावरती रोग कसा आहे किंवा अळीचा प्रादुर्भाव कसा आहे त्यानुसार तुम्ही कीटकनाशक घ्या. शेतकरी मित्रांनो, अशा तीन ते चार फवारण्या आपण नक्कीच जर सोयाबीनला केल्या तर मी तुम्हाला खात्रीशीर सांगतो, गेल्या पंधरा ते सोळा वर्षाचा माझा अनुभव आहे की आपण तीन ते चार फवारण्या जर सोयाबीनला जर घेतल्या तर आपल्या उत्पादनामध्ये दीड ते अडीच क्विंटलपर्यंत सहज उत्पादन वाढलं जातं. अजूनही वेळ गेलेला नाही. आता आपलं सोयाबीन जर सरासरी बघितलं तर पंचवीस तीस पस्तीस दिवसात झालेलं आहे. यानंतर तुम्ही अजून दोन तीन फवारण्या जर खताच्या घेतल्या, माझे असे अनेक शेतकरी आहेत की ज्यांना मी जमिनीतून एकही ग्रॅम खत देत नाही, पेरून देत नाही, पण तीन ते चार फवारण्या आपण पानांद्वारे वरून फवारणीतून देतो आणि त्या शेतकऱ्यांचं सुद्धा साडेनऊ पासून साडेनऊ क्विंटलपासून ते बारा तेरा क्विंटलपर्यंत सोयाबीन हे निघलं जातं. त्यामुळे माझ्या सर्व शेतकऱ्यांना एक आव्हान आहे, अजूनही वेळ गेलेला नाही तर आपण खताच्या फवारण्या विशेष करून सूक्ष्म खताच्या फवारण्या सोयाबीनला घ्या. सोयाबीन हे कमी कालावधीचं पीक असल्यामुळं याला सूक्ष्म खतांची खूप गरज असते. एवढंच मला याच्यातून सांगायचं आहे. धन्यवाद.